असोळे सेवा सोसायटीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकला आहे. सुभाष पवार गटाला धक्का देत सौ कल्पना विशे यांनी चेअरमनपदी निवड झाली आहे. मुरबाड येथील झालेल्या असोळे सेवा सोसायटीच्या चेअरमनपदाच्या निवडणुकीत गेल्या चाळीस वर्षाची एक हाती सत्तेची परंपरा मोडीत काढत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्र येऊन केलेल्या आघाडीने सुभाष पवार गटाला धक्का देत केलेल्या संघर्षात आघाडीचे उमेदवार सौ कल्पना संतोष विशे यांची चेअरमनपदी निवड झाली आहे. मुरबाड तालुक्यातील सर्वात मोठी व साधारणपणे तीस ते पस्तीस गावांचा समावेश असलेल्या आणि अतिशय महत्त्वाची तसेच प्रतिष्ठेच्या अशा असोळे सेवा सोसायटीच्या चेअरमनपदाच्या झालेल्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस व आमदार किसन कथोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आप्पासाहेब घुडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख संतोष विसे, उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी केलेल्या प्रयत्नात संचालक वसंत गायकर, चंद्रकांत बोष्टे, संतोष विशे, रमाकांत सासे, जगन गायकर, अनंता भोईर, सुरेश कोर, ताईबाई बाळाराम भावार्थे यांच्या सहकार्याने व बाळा चौधरी, गुरुनाथ भावार्थे, भास्कर विशे, बबन विशे, मोहन सासे, रामभाऊ दुधाळे, राकेश डोंगरे, अशोक केदारे, रमेश कुर्ले, प्रवीण तुपे, राजाभाऊ सासे यांच्या सहकार्याने पहिल्यांदाच या सेवा सोसायटीत सत्ता पालट करण्यात यश आले आहे. आजपर्यंत गेली चाळीस वर्ष एक हाती सत्ता गाजवणाऱ्या पक्षाचे उमेदवार श्री अशोक लक्ष्मण भावार्थे यांना उमेदवारी अर्ज माघारी काढून घेण्याचे नामुष्की ओढवली आहे. त्यामुळे एका सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला म्हणजेच सौ कल्पना संतोष विशे यांची चेअरमनपदी निवड करण्यात आली आहे. या सेवा सोसायटीची एकूण सभासद संख्या तेरा असून तेरापैकी सात मत मिळवण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस गटाला यश मिळाले आहे. तर सदर निवडणुकीमुळे परिसरात शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आता दिसून येत आहे. गावकरी न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.